आज ऑफिसमधून येताना काही मासे मिळाले. माशाचा बेत करूया म्हणून आपण एक सुरमई आणलेली आहे आणि काही पापलेट घेऊन आलोय आपण. पापलेट हे छान कापून घेतलेत, मध्ये भेगा पाडून. तर हे कसे फ्राय करायचे ते बघूयात आपण.
जाईन असा.
सगळ्यात आधी कोकमाचा आगळ म्हणजेच कोकमाचा पाण्यात मुरत ठेवून केलेला आगळ तयार घरात केलाय मी. जर आगळ नसेल कोणाकडे, कोणाला करता येत नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. मी हे आगळ असं मच्छीला वापरणार आहे. मच्छीप्रमाणे कमी जास्त करा. त्यानंतर ही आलं लसणाची पेस्ट घरात केलेली आहे, ती एवढी घेतली आहे मी, एवढा ती घालून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. लाल तिखट हे घरात बनवलेलं असेल तर खूप चांगलं असतं. तुम्ही बाजारातलं वापरत असाल एखादं तर ते पण वापरू शकता. मच्छी तिखटच चांगली लागते, त्यामुळे तिखट मी थोडंसं जास्त घालणार आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही थोडं तिखट कमी घालू शकता. थोडीशी हळद घालायची आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित घालून घेतलंय. आता ह्याला व्यवस्थित आपण मच्छीला एकजीव करून व्यवस्थित हे लावून घ्यायचंय. लावताना ज्या भेगा पाडलेल्या होत्या मच्छीला आपण, त्या मच्छीच्या भेगांमध्ये सुद्धा मसाला व्यवस्थित गेला पाहिजे अशा पद्धतीने ते मिक्स करून व्यवस्थित सगळ्या मच्छीला मी लावून घेते. आणि मग आपण बघूयात की कसं तव्यावरती आपण ती मच्छी फ्राय करणार आहोत. असं एकजीव व्यवस्थित लावून घेतलं. तर भेगा पाडायचं अजून एक कारण असं असतं की मच्छी शिजताना मध्ये व्यवस्थित शिजली जाते, आतमध्ये कच्ची राहत नाही. त्या भेगांमधून तेल जे असतं, गरम तेल, ते आतमध्ये जातं आणि व्यवस्थित शिजली जाते, म्हणून त्या भेगा पण पाडल्या जातात. तर हे अशा पद्धतीने मी आता सगळ्या मच्छीला व्यवस्थित सगळं तिखट, हळद, मीठ आणि मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण तव्यावर घालून घेऊयात. मच्छी जास्त वेळ मॅरिनेट करत ठेवली नाही तरी चालते. चिकनला खूप वेळ असं ठेवावं लागते, 15-20 मिनटं, अर्धा तास ठेवतो आपण. तसं मच्छीला नाही ठेवलं तरी चालतं. मच्छी पटकन टाकली तव्यावर तरीही चालते. तर ही सगळी मच्छी छान अशी लावून झालेली आहे. प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, असं नाही आहे की आपण कमी जास्त करू शकतो तुमच्या हिशोबाने, चटणी म्हणा किंवा तुम्ही कुठलंही. ठीक आहे. आता सगळ्या मच्छीला तुम्ही बघू शकता व्यवस्थित अगदी लावून घेतलं. आता आपण तव्यावर घालून घेऊया. तवा तापवून घ्यायचा व्यवस्थित आणि त्यावर तेल घालायचं. तर तेल घालून घेऊया आपण.
तवा चांगला तापलेला असला की तेल पटकन तापतं. तवा तापलाय, तेलही तापलंय. थोडंसं लसूण घालते मी. जास्त लोक लसूण हा घालत नाहीत फ्राय मच्छीला, पण लसूण घालून बघा किती छान टेस्ट येते त्या मच्छीला. थोडासा लसूण लालसर झाला आपला की मग आपण लगेचच मच्छी सोडायला घेऊयात, कारण तो एका साईडला तो शिजत राहतो, त्याचा एक छान टेस्ट आणि त्याचा फ्रेग्रन्स छान येतो. हे आपण मच्छी सोडून घेऊयात. ते मच्छी टाकून झाली आपली. 5 मिनिटावर खालच्या साईडने मच्छी भाजली की मग ती पलटून घ्यायची आहे. तर थोडीशी भाजू द्या, मग मी परत दाखवते की पलटायची कशी आपल्याला. तर मी मीडियम फ्लेमवरती मच्छी ठेवली होती, 4 ते 5 मिनिट ठेवली होती. आता आपण ती सगळी पलटून घ्यायची आहे व्यवस्थित. खालनं छान भाजली आहे, बघू शकता तुम्ही, व्यवस्थित भाजली आहे. आपण एक एक करून अशी हळूहळू पलटायची. मच्छी पलटताना घाई करू नका, कारण त्या तुकड्या असतात त्या नरम असतील तर त्या सुटायची शक्यता जास्त असते. हळूहळू करून एक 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 बारीक गॅस ठेवून सर्व मच्छी पलटून घेतली. आता अजून दुसऱ्या साईडने सुद्धा 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायची. गॅस मीडियम ठेवा, मोठा किंवा छोटा ठेवू नका. मीडियम गॅसवरतीच मच्छी व्यवस्थित होते, जास्त करपतही नाही आणि जास्त कच्चीही राहत नाही.
सर्व मच्छी व्यवस्थित फ्राय झाली. आता ही आपण काढून घेऊयात.
तर पापलेट घालून घेऊयात व्यवस्थित. त्याच्यामध्ये व्यवस्थित पापलेट घालायचे सर्व मच्छी व्यवस्थित आपण पापलेट घालून घेतलेले आहेत. छान पापलेट घालून झाले, आता ते व्यवस्थित पलटून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची, जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटं. पापलेट आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे पापलेट सुद्धा छानसे काढून घेऊयात. छान आपली फ्राय मच्छी झालेली आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की टेस्ट कशी लागते.